रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
आरोप करणाऱ्यांना चावी देणारं कुणी वेगळं असेल, मुरलीधर मोहोळ.
सर्वांना भाऊबीजेच्या मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो. पुण्यामध्ये नेहमीच एक वेगळी संस्कृती आपल्या सगळ्यांना अनुभवायला मिळते. पुणे हे वैश्विक स्तरावरती, देश पातळीवरती वेगवेगळ्या अर्थानं स्वतःचं एक स्थान राखून आहे. विद्येचं माहेरघर, सांस्कृतिक राजधानी, एक ऐतिहासिक मोठा वारसा असलेलं शहर म्हणून पुण्याची ओळख आहे. त्या.